मकर राशि वर्ष 2025 करोडो लोकांचे स्वप्न पूर्ण होणार. 7 वर्षे ज्या गोष्टीची वाट पाहिली होती ती आता 2025 मध्ये पूर्ण होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष अत्यंत खास आणि ऐतिहासिक ठरणार आहे. गेल्या 7 वर्षांपासून जे आव्हान आणि संघर्ष तुम्ही अनुभवलेत ते संपण्याचा आणि नवे सोनेरी दिवस सुरू होण्याचा काळ आता आला आहे. 2017 पासून शनीची साडेसाती सुरू होती, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक चढ उतार, अडचणी आणि कठीण प्रसंग आले. परंतु आता 2025च्या मार्च महिन्यात शनीची साडेसाती संपुष्टात येईल आणि त्यानंतर तुम्हाला आयुष्यातील सर्वात मोठी संधी व यश मिळण्याचा काळ सुरू होईल. 2025 हे वर्ष मकर राशीसाठी महत्त्वाचे का आहे? शनीचे साडेसाती संपणे हे मकर राशीच्या व्यक्तींसाठी सर्वात मोठा बदल ठरणार आहे. 2025 पासून तुमच्या आयुष्यात स्थैर्य, यश आणि आनंद यांची सुरुवात होईल. शनी ग्रह, जो कठोर परिश्रम आणि शिक्षेचा कारक मानला जातो, आता तुमच्यावरून आपला प्रभाव कमी करेल. याचा तुम्हाला खालीलप्रमाणे लाभ होईल. 1. संघर्ष संपतील आणि यशाची सुरुवात होईल. 2. प्रलंबित कामं पूर्ण होतील. 3. नवी संधी आणि सकारात्मकता मिळेल. 4. आरोग्य, संपत्ती आणि नातेसंबंधांमध्ये सुधारणा दिसेल. 1. करिअर आणि व्यवसाय. 2025 हे वर्ष तुमच्या करिअरमध्ये मोठा टप्पा घेऊन येईल. गेल्या काही वर्षांतील अडचणींनंतर आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. जानेवारी ते एप्रिल हा काळ नोकरीत पदोन्नती किंवा नवीन नोकरीच्या संधीसाठी उत्तम असेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन करार, गुंतवणूक किंवा विस्ताराच्या योजना यशस्वी होतील. मार्चनंतर व्यवसायात स्थैर्य येईल आणि आर्थिक लाभ दिसून येईल. मेहनत करण्याचा स्वभाव आणि शिस्तीमुळे तुम्ही सर्वात पुढे असाल. 2. आर्थिक स्थिती. 2025 मध्ये आर्थिकदृष्ट्या मकर राशीच्या व्यक्तींना स्थिरता आणि प्रचंड लाभ होईल. शनीचे साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभ किंवा प्रलंबित आर्थिक प्रकरणांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टी, शेअर्स किंवा दीर्घकालीन योजनांमध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जर तुमच्यावर कर्ज असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी हा योग्य काळ आहे. मार्चनंतर आर्थिक नियोजन अधिक प्रभावी होईल. जुलै आणि ऑगस्टमध्ये मोठ्या आर्थिक निर्णय घेताना काळजी घ्या. 3. नातेसंबंध आणि प्रेमजीवन. मकर राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष नातेसंबंधांमध्ये नवीन ऊर्जा घेऊन येईल. जोडीदारासोबतचे नाते आणखी मजबूत होईल. कुटुंबात आनंददायी घटना घडतील, जसे की मुलांच्या प्रगतीसाठी शुभ काळ असेल. जर तुम्ही एकटे असाल तर 2025 मध्ये तुम्हाला तुमचं जीवनसाथी मिळणार आहे.
विशेषतः एप्रिल ते ऑगस्टचा काळ प्रेमसंबंधासाठी लाभदायक आहे. कुटुंबियांमध्ये एकता आणि सौहार्द निर्माण होईल. घरात एखादा आनंददायी सोहळा होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधांमध्ये संवाद स्पष्ट ठेवा, जेणेकरून गैरसमज टाळता येतील आणि नात्यांमध्ये गोडवा टिकून राहील. 4. आरोग्य. 2025 मध्ये आरोग्याच्या दृष्टीने मकर राशीच्या लोकांना विशेष लाभ होईल. शनीचे साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ऊर्जा मिळेल. दीर्घकाळापासून असलेल्या आरोग्याच्या समस्यांमध्ये सुधारणा होईल. 2025चा मध्यकाळ मानसिक शांती आणि स्थैर्य घेऊन येईल. ध्यान आणि योगासारख्या गोष्टींवर भर दिल्यास तुम्हाला अधिक सकारात्मकता मिळेल. जीवनशैली सुधारण्यासाठी नियमित व्यायाम आणि आहारावर लक्ष द्या. 5. सामाजिक प्रतिष्ठा आणि संबंध. मकर राशीच्या व्यक्तींसाठी 2025 मध्ये सामाजिक स्तरावर प्रचंड प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या परिश्रमांमुळे आणि नेतृत्वगुणांमुळे समाजात तुमचं नाव होईल. जुने मतभेद संपून लोकांसोबतचे नवे संबंध अधिक चांगले होतील. मित्रपरिवार आणि सहकारी तुमचं काम पूर्ण करण्यात मदत करतील. 6. आध्यात्मिक प्रगती. मकर राशीसाठी 2025 हे वर्ष केवळ भौतिक सुखांसाठी नाही तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही महत्त्वाचं आहे. वर्षाच्या सुरुवातीला किंवा शेवटी एखादी तीर्थयात्रा घडण्याची शक्यता आहे. ध्यानधारणेद्वारे तुम्हाला अंतर्मन शांत करण्याची प्रेरणा मिळेल. 2025 मधील महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचा प्रभाव. 1. शनीचे साडेसाती संपणे, मार्च 2025 हे मकर राशीच्या व्यक्तींसाठी सर्वात मोठा सकारात्मक बदल ठरेल. 2. गुरुग्रह. गुरुग्रहाच्या कृपेने आर्थिक प्रगती, कुटुंबात आनंद आणि करिअरमध्ये प्रगती होईल. 3. राहू आणि केतू. राहू आणि केतूच्या स्थितीमुळे काही वेळा गोंधळ निर्माण होऊ शकतो. संयमाने आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. महत्त्वाचे कालखंड. जानेवारी ते मार्च, संघर्ष संपून नवीन सुरुवात. मार्च ते जुलै, आर्थिक लाभ आणि यश मिळण्याचा काळ. ऑगस्ट ते डिसेंबर, नातेसंबंध आणि सामाजिक प्रतिष्ठेसाठी उत्तम काळ. 2025 हे मकर राशीच्या व्यक्तींसाठी जीवन बदलणारं ठरेल. शनीची साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला आयुष्यात स्थैर्य, आर्थिक प्रगती आणि मानसिक समाधान मिळेल. गेल्या 7 वर्षांत जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते पूर्ण होण्याचा काळ आता आला आहे. योग्य मेहनत, धैर्य आणि संयम तुम्हाला जीवनातील सर्व क्षेत्रांत यशस्वी बनवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.